दादा भाऊ नमस्कार.
नमस्कार.
कसा आहे आजचा 22 तारखेचा बाजार कसा आहे?
चांगला आहे बाजार, पण थोडं गिऱ्हाईक बी कमी आणि माल बी कमी.
हा, माल बी कमी.
हा.
या दोन क्वालिटीच्या जोड्या आहे का आपल्याकडे?
हा, दोन जोड्या आहे फक्त आपल्या.
दाताला कशी ही जोडी समोरची?
सहा सात आठ.
दाताला सहा सहा दात आहे. संपूर्ण गॅरंटी का?
हा, गाड्या वापरायची गॅरंटी.
गाड्याची वखऱ्याची संपूर्ण कामाची गॅरंटी आहे.
हा, गरीब पण चांगली.
गरीब आहे एकदम, एकदम गरीब जोड आहे मित्रांनो, पाहू शकता.
हो,
एक नंबर क्वालिटी, एक सारखी जोड आहे, पाहू शकता मित्रांनो. जुपणीला एकदम ओके.
एकदम ओके. झोपून देऊ आपण, कोणी बी घेतले तिथे लगेच.
कोणी बी घेतले तरी झुपून द्यायची बोली आपण, झुपून द्यायची मग पैसे द्यायचे.
हो हो.
पाहू शकता, एक नंबर क्वालिटीची जोड आहे मित्रांनो. काय होईल फायनल द्यायचे?
सांगायला 1,25,000 आहे, व्यवहारात बसल्यावर कमी जास्त होऊन जाईल.
सांग 1,25,000 सांगायला आहे, व्यवहारात कमी जास्त करू आपण.
हो हो, कमी जास्त होऊन जाईल. ती सांगायची किंमत असती, पण व्यवहारात बसल्यावर करून घेऊ.
पाहू शकता सांगायला आपण काही सांगतो पण होतं व्यवहारात कमी जास्त,
हा हा, समोर गिऱ्हाईक आल्यावर होऊन जातं काही पण.
होऊन जातं कमी जास्त. पाहू शकता मित्रांनो, एक नंबर क्वालिटीची जोड आहे. शेटा माल कुठला असतो आपला?
हा, आपला माल कर्नाटकाचा असतो भाऊ.
कर्नाटकचा.
हो.
पाहू शकता मित्रांनो, एक नंबर जुपणीला सहा सहा दाती, सर्व कामाला चालू आहे.
हे बी सहा सात हाती. हा, हे सगळ्या कामाला चालू आहे.
सहा सहा दाती जोड आहे मित्रांनो, पाहू शकता. एक नंबर क्वालिटी आहे, सहा सहा दाती मित्रांनो, पाहू शकता. यांची पण झोपून द्यायची बोली, झोपून देणार आहे का?
हा हो, झोपून देऊ. सांगायला 1.10 आहे त्यांची किंमत, व्यवहारात बसल्यावर कमी जास्त होऊन जाईल.
पाहू शकता. हा, आपल्याकडं संपूर्ण कामाचे बैल मिळतात का?
हो, कामाचे बैल, काही शर्यतीचे वासरं पण मिळतात, पण आता सध्या नाही आपल्याकडे.
हा, सध्या नाही, चालू होतील 1-2 महिन्यात, 1-1.5 महिन्यामध्ये असं आहे का?
चालू होऊन जातील. हो, गिऱ्हाईक आले का मग चालू करून देतो आपण. हो.
पाहू शकता मित्रांनो, अशा टॉप क्वालिटीच्या जोड्या तुम्हाला खरेदी करायच्या असतील दादा भाऊला कॉल करा मित्रांनो. दादा भाऊ आपला मोबाईल नंबर सांगा.
मोबाईल नंबर 9284152280.
दादा भाऊ बोराडे, चाळीसगाव.
हा, चाळीस.
अशाच टॉपच्या जोड्या आपल्याकडं मिळून जातील. माल कमी आहे या बाजारात.
हा, गिऱ्हाईक पण कमी आहे, गिऱ्हाईक वाढलं का माल वाढून जातो.
हा, एक नंबर जोड आहे मित्रांनो.
भाऊ, बैलाला बैल लोटत चालतोय, एक एक बैल वाढा दामाधर आपण कंगारतो ना बैल. ज्या बैलाची शंका आली ना त्याला जवळून पाहून घ्या आता.
पत्री मारून घे, पत्री नाही जरा कोणाला काय जरा त्याला आवाज पुढं वडा मामा मामा तुम्हाला काल आणले वडा ना मोर वडा पाहून घ्या.
तर याला जरा आता काय पाहायचं बा, असा बैल जेव्हा मोकळा चालतो ना तेव्हा कळतो. हा, पाहून घ्या आता, हात पाय पाहून घ्या, जाय काय असेल ना तर बैलाला बैल लोटतो ना, बैल पाय फेकून देते, असं राहतो.
एकदा एकदा रेलचा डबा काय असेल वडा इकडे सरळ वडा तुम्ही तुम्ही पुढे वडा वडा.
माटी जरी उडावली बैलाने तरी बैल घ्यायचा नाही, माटी खाली पपुटा जरी उडावला तरी. वासरू कोण नाही रे, ते चालताना असं वाटत आणि वासरा असणार आहे चांगल्या ठिकाणचे बैल ते डायरेक्ट पुढे सोळा तरी चालतात, गरीब नाही राहत.
शेठ नमस्कार.
नमस्कार भाऊ.
कशी आहे जोड दाताला?
चार चार जाते.
दाताला चार चार दात आहे.
हो
जुपणीला आहे का?
हो, चालू आहे गाड्याला.
गाड्याला चालू आहे?
हो, चालू असेल वकराला, पण आपण गाड्याला झुकले.
वखराला चालू आहे का? गाड्याला झुपले आपण.
हो,
पाहू शकता मित्रांनो, एकदम गरीब जोड आहे. कामाला अजून हाकलेलं नाही का?
आपण नाही झुकले, शेतकऱ्यांनी झुकले असतील आपण गाड्याला झुकून पाहिले, गाड्याला चालू आहे, एकदम कम्प्लीट आहे.
शेतकऱ्यांनी झुपले असतील. हा, गाड्याला एकदम कंप्लीट आहे.
हो,
पाहू शकता मित्रांनो. किती जोड्या आहे आज आपल्याकडं?
दोनच राहिले.
दोनच राहिले का? पाहू शकता मित्रांनो, जोड खरेदी करायची असेल भाऊला कॉल करा. भाऊ फायनल काय किंमत होईल जोडीची?
यांची सांगायला 85,000, कमी जास्त होऊन जाईल.
हा, 85,000 सांगतो आपण, होईल कमी जास्त.
कमी जास्त होऊन जाईल व्यवहारात आल्यावर.
तुमचा मोबाईल नंबर सांगा.
8669 12 65 28.
हा, नाव काय आपलं?
राहुल बोराडे.
राहुल बोराडे.
हो,
पाहू शकता मित्रांनो.
काकाला आता पाच चाबूक पाच पाच जोरात.
आणि इकडं दोन दोन दाते दोघं.
भाऊडू नमस्कार.
नमस्कार नमस्कार नमस्कार.
किती आज वासर?
आज सगळे आहेत ना 10 11 आहेत का?
10-11 वासर आहे. हे वासर कसे दाताला?
हे दोघं दोन दोन आहे.
हे दोन दोन दात आहे का?
गाडीची बोली,
गाडीला चालू आहे का?
गाडीला चालू आहे गाडीला.
एक नंबर क्वालिटीचे वासर आहे. आदत आहे का?
आता नाही, दोघं दोन दोन आहे.
दोघाही दोन दोन आहे. टॉपची खरेदी आहे आज.
टॉपची खरेदी, एक शिक्का.
एक शिक्का आहे,
आज घेणाऱ्याचा फायदा आहे बरं.
घेणाऱ्याचा फायदा आहे आज.
हा, हिशोबात देऊन टाकू आज.
हिशोबाने द्यायची आपल्याला.
हा, हिशोबाने द्यायचं आहे.
काय सांगायला? काय
काय सांगायला 95,000 त्यांचे, जास्त नाही.
सांगायला? 95,000 आहे. व्यवहारात होईल ना कमी जास्त होईल.
कमी जास्त होऊन जाईल व्यवहारात बसल्यावर.
इथून पुढं आता हिशोबातच माल राहील आपल्याकडे आता. हा, भेटतील वासर भेटतील.
वासराला भेटतील आपल्या क्वालिटीचे. पाहू शकता मित्रांनो, वासरांना सुरुवात झालेली आहे. एक नंबर क्वालिटी.
गिरेक आल्यावर गिरेक नाराज करायचा आणि देऊन मोकळं व्हायचं.
हा, आपल्याकडे नाराज नाही.
आपले सोडायचे दोन भाई.
एक नंबर क्वालिटीचे वासर आहे मित्रांनो.
हो, आमचा बॅग बरोबर.
खरेदी कुठली शेट?
तर ते कर्नाटक.
कर्नाटक.
कर्नाटकची खरेदी. एकदम क्वालिटीचे वासर आहे. संकेश्वरची खरेदी आहे.
थांब थांब, नाही पुढे पुढे.
लाडू नमस्कार.
नमस्कार नमस्कार.
कसे आहे दाताला वासर?
दाताला आदत आहे भाऊ.
दाताला आदत वासर आहे.
आदत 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 आहे.
म्हैसूर खिल्लार मिक्स आहे का?
हा, खिलार मिक्स आहे.
असं आहे का?
हो हो. 7-8 वासरं आणली, एक सारखी दोघी.
पाहू शकता, एकसारखे वासर आहे. काय किंमत सांगायला?
युट्यूब मार्फत आले तर कमी जास्त देऊन टाकू आपण.
काय सांगायला? काय
त्यांचे सांगायचे 85,000 रुपये.
सांगायचे? 85,000 आहे.
85,000. युट्यूब आले 5,000 कमी देऊन टाकू आपण.
करू मानपान आपण.
मानपान युट्यूबचं मानपान.
असं आहे का?
हो, पण क्वालिटीचे वासर वासर पहा.
चालेल.
ऑर्डर पुढे
क्वालिटीचे वासर आहे वडा. एक नंबर क्वालिटीचे वासर आहे.
या इकडं.
एक नंबर क्वालिटीचे वासर आहे मित्रांनो.
आज डायरेक्ट ठेवायचंच नाही, इकून मोकळ व्हायचं.
ठेवायचे नाही आज, फक्त गिऱ्हाईक पाहिजे.
गिऱ्हाईक लागलं म्हणजे डायरेक्ट इकून मोकळ व्हायचं आज.
हा, इकून मोकळं व्हायचं. 2-5 हजार कमी.
हो हो, 2, 4, 5 हजार घरी पाहिजे. 2, 4 वासरे इकडे.
पाहू शकता क्वालिटीचे वासर आहे आज.
ह्याच्या सांगायचे 35,000 रुपये.
सांगायचे याचे 35,000.
35,000 हो.
35,000 सांगायचे. आदात आहे का?
आता दादा ह्याचे 41,000 रुपये.
याचे 41,000 आहे.
हो,
हे दोन दात आहे का?
दोन दात.
पाहू शकता दोन दात आहे.
ह्याचे बी 40,000 रुपये. प्युअर गावरानी पेडा म्हणता याला, प्युअर गावरानी पेडा.
प्युअर गावरानी पेडा आहे. सांगायचे काय याचे?
ह्याचे 41, 41.
41 आहे. व्यवहारात कमी जास्त होईल.
व्यवहारात युट्यूब मार्फत 2-3 हजारचा आपण मानपान ठेवू.
ठेवू.
हे एक बैल आहे इकडं.
हा एक बैल आहे.
हा, ह्याचे बी सांगायचे 42, 42,000 रुपये.
याचे सांगायचे 42,000. हा, व्यवहारात करू, कमी देऊन टाकू आपण.
व्यवहारात बदल्याला 1000 2,000 कमी देऊन टाकू.
आता जास्ती करून वासरच मिळतील का?
वासरच वासरच वासरांचं मार्केट चालू झालं आता.
हा हा. तुमचा नाव आणि मोबाईल नंबर सांगा.
मोबाईल नंबर 8390081160, लाडू बोराडे, चाळीसगाव.
40. पाहिजे तसे वासरं आपल्याकडे मिळून जाते.
पाहिजे तसे वासरं भेटून हिशोबात देऊ आपण डायरेक्ट वासर.
बैल भेटतील, वासरं भेटतील.
बैल भेटतील, वासरं भेटतील, सगळं भेटतील.
चालेल, धन्यवाद. पाहू शकता मित्रांनो, आदात वासर आहे. एक नंबर क्वालिटीचे वासर आहे मित्रांनो, पाहू शकता.
ते पण दोघं आजाद आहे.
दोघंही आदात आहे.
हा,
दोघंही वासरं आदात आहे. काय सांगायचे जोडीचे?
त्यांचे सांगेल 90,000 आहे.
जोडीचे सांगायला 90,000 रुपये.
90,000.
हा, आणि याचे 45,000 रुपये.
त्यांचे 45,000 रुपये. फुल क्वालिटी एकदम.
फुल क्वालिटी एकदम.
इथून पुढे आता सगळे आदातच भेटतील आपल्याकडे.
आदात क्वालिटीचे वासरं भेटतील.
4 महिने आदात राहतील आता फुल.
हे दोन इकडे आता दाबून.
4 महिने फुल आदात वासर राहतील.
याचे 80,000 रुपये सांगायला, हे बी आता
हे आदात आहे, 80,000 रुपये सांगायला आहे. शेट, एवढ्या किमती कावर जास्ती आहे?
जास्त नाही, एवढंच बसल्यावर कमी जास्त होईल ना. आपल्या सांगायच्या किमती झाल्या त्या.
सांगायच्या आहे किमती. हा, बरोबर आहे.
वस्तू बीत ना तशा.
हा,
तुम्हाला सांगितलं ना, गिऱ्हाईक नाराज नाही करायचं, देऊन मोकळं व्हायचं.
देऊन मोकळं व्हायचं आज.
हा
संपूर्ण वासर आहे आणि क्वालिटीचे वासर आहे मित्रांनो, पाहू शकता. अशा प्रकारचे क्वालिटीचे प्युअर खिल्लारी वासर तुम्हाला खरेदी करायचे असेल, आपण भावडू शिंदे यांच्या दावणीला येऊ शकता मित्रांनो, पाहू शकता. एकच नंबर क्वालिटीचे आदत वासर तुम्हाला पाहू शकता क्वालिटी.
बघा वासरू बघा, कांदा बिंगा बघा वासरू. ते शर्यतीसाठी बी शेतकऱ्यांसाठी बी टू इन वन काम राहिले डायरेक्ट.
खांदा बघा. हा हा हा, पाहिजे तसे वासर आहे आपल्याकडे.
हा,
क्वालिटी पाहू शकता मित्रांनो.
हे बघा वासरू वड पुढे वड थोडा वासरू वासरू आवाज दे.
शेठ, आपला मोबाईल नंबर द्या.
घ्या ना, 8261 99 4858.
8261 हा. भावडू भाऊ शिंदे, चाळीसगाव.
शिंदे, चाळीसगाव.
त्यांचे दोन बैल आहे, ते बैल देऊन व्यवहार होणार आहे आता. दादा फक्त 51,000 रुपये द्या बैल देऊन. कांदळकर तुमचे आहे का तिकडं त्या शेलूपुरीला मतेवाडीला आहे ना कांदळकर आहे ना? हे कांदळकर आहे, हे वासरं त्यांना पसंत झालेले. आपल्यालाही मनापासून द्यायचे. प्रेम केलेले. बस राहू द्या उभे असे, बस राहू द्या असे उभे. फिरवा असे. दादा बोला बरं.
बोला
बस दादा 51,000 रुपये बोललेले कांदळकर दादा.
दादा.
51,000.
हा बोला.
याच्यापेक्षा पहिले माझे मुठभर मोठे.
मोठे बर, त्यांचे मोठे आपले लहान आहे.
बरोबर आहे.
दादांचा एकदम मनापासून धन्यवाद करतोय आपण. बोला दादा, कांदळकर दादा बोला.
21,000.
अहो इतका फरक नाही पडत हो साहेब. दादा 21,000 रुपये म्हणताय ते.
हो साहेब,
21,000 म्हणताय,
मागू द्या.
तुम्ही 25,000 जोडी, 25,000 75 जोडी आमच्या पहिले
मागू द्या.
हो शब्द गेलाय.
25,000
शब्द गेलाय.
75,000 रुपये आपण सांगितलेले ऑफर. हे फक्त मनापासून, आज बाजार नाहीये त्याच्यामुळे आपल्याला मनापासून द्यायचे आणि आपल्यालाही लग्नाला जायचंय त्याच्यामुळे आपण ऑफर सांगतोय.
75. हा, मनापासून द्यायचे. हा
10 विकलेले, 7 बाकी आहे.
हा, 7 बाकी
3 वाजेपर्यंत आपल्याला 7 जनावर विकायचे, 7 बैल विकायचे.
ते जसे बी
विकायचे.
हा बिलकुल.
निघू काही अडचण नाही. बसे मार्गे जे निघतील ते आमचे.
बघा शेतकरीचं किती प्रेम आहे बघा.
चला.
हा
ते म्हणतात शेठ कशीही निघू द्या, आमचं नशीब.
हा, बरोबर आहे.
आज फक्त असं शेतकरी मी आज पाहिलेलं आहे.
हा,
दादा एकदा परत नाव सांगा दादा तुमचं.
प्रशांत गंगाधर कांदारकर.
प्रशांत दादा म्हणताय शेठ कशीही निघू द्या,
प्रशांत गंगाधर.
जे निघतील ते आमचे. चला.
त्यांचं आमचं नशीब म्हणताय.
बरोबर आहे.
अशाच माणसाला आपण धन्यवाद करतो, अभिनंदन करतो शेतकऱ्याचं, प्रशांत दादांचं.
हा हा,
आणि त्यांच्याबरोबर त्यांचे वडील आलेले. हा यांचंही मनापासून अभिनंदन करतो. बर दादा, हा मनापासून द्यायचे प्रशांत दादाला.
30 कोटी फक्त व्यवहार करायचा आहे.
द्या दादा. हा दादा व्हिडिओ तिकडे सारखा.
बैल तो बैल पाहिले इथं बात तुमच्या दावणीपाशी मोठे बैल आहेत आपले, फक्त ताकद नाही त्यांना.
हे बघा दादा, बिलकुल बिलकुल पातळ बैल आहे. हा बरं ठीक आहे, नाव ठेवू नको बेटा.
मोठे रे तिकडे घेणार आहे, तिकडे घेणार इथं सौदा चालू
त्यांनी सांगितलं त्यांचे जिकराबाला नाव ठेवू नको त्यांना. हा बर
आहे. काय पागलचे काय थोडस भरले थोडसे दिले
कोणताही हे बघा त्यांनी आपल्याला शब्द दिला, आपल्याला शब्द मागणं झाला. हे फक्त त्यांना द्यायचे दादा 45,000 द्यायचे. बरं सोडून द्या तुमचे 35, माझे 45 सोडून द्या दादा. एक पोराने बघितले, मी पण बघितले, काही विषय नाही दादा.
तुम्ही बी बघून घ्या. एक
आहे बैल बारीक आहे, मोठे पण बारीक.
यांचे हा बारीक बैल आहे ना दादा.
बैल उंच पुरा बैल आहेत एकदम. सगळ्या कामाची गॅरंटी घेऊ त्यांची. तुम्ही 8 दिवसात सांगा.
तुमची माती माझी माती, आपली माती आपली माणसं, फक्त मनापासून द्यायचे.
बरोबर आहे, बरोबर आहे.
काहीच बोलू नका, गरीब माणसं.
नाही
असं आहे का
तुम्ही सांगा एक शब्द
मी सांगितले 21,000.
दादा? तुमने मनपासून द्या अंश हा दादा 25 वर आणि 30 वर व्यवहार होत नाही मोठा भाऊ.
मला. मी एक शब्द बोलतो, 25,000 रुपये द्या आणि वा मग.
परशान दादा, इथला टाइम लागत नाही आपला बा.
नाही
नाही, एवढा
तुम्ही फक्त नावावर
मी बी जास्त
टाइम नाही.
येईल शेतस, फक्त मला भोईगाना मला
बोललो नाही काय नाही.
नाही नाही नाही
जाणपर्यंत तुमच्या मनपासून द्या
नाही काय
नाही, त्याला मतलब नाही.
शेतस.
ते
दादा त्यांचं म्हणणं आहे 25,000 घ्या,
बाबा आमले इथून भाडं आमले
हा
मी 45 बोललेलो आहे.
7-8 हजार रुपये भाडं
बरोबर.
बर, मुलाचं म्हणणं आहे काय, दादांचं म्हणणं आहे का 35 वर व्यवहार
सटाणा लगेच जाऊन आहेत
35,000 वर करायचं.
करा. हा, तर आपल्याला मनापासून.
35,000 करायचंय.
त्यांना 35 मान्य नाहीये.
हा बर
नाही आम्हाला बी 25च्या पुढे आपली अपेक्षा नाही दादा.
2 मिनिटं ऐका.
एक शब्द बोलून घ्या आता.
दादा, हे बघा, अपेक्षा कोणाची पुरी झाली नाही इथे, दलाल आमाल
आमच्या आणि आम्ही काही कोणी दलाल नाही किंवा कोणी ते
दादा दलाल आपण
कोणीच नाहीये, फक्त आपल्याला
कोणीच नाही.
असलं तर पा.
मनापासून त्यांना बैल द्यायचे.
ते 35 देत नाही म्हणा.
बर, 2 मिनिटं व्यवहार चालू आहे इकडे. थांबा रे, थांबा, 2 मिनिटं इकडे व्यवहार चालू आहे, थांबा.
ए थांबा,
चालेल चालेल यावर चालेल.
बर बर, जा दिले मनापासून.
30,000 घ्या आणि ताप मारा सांगा नाही.
नाही, आम्हाला नाही पसंत.
हे बघा,
खोटं बोल.
आमची जोडी मोठी
45 सांगितले.
आम्ही बी गरीब माणसं आहेत, आम्हाला
दादा. अहो, तुम्ही 70,000 जोडी, पण आमची 70,000 जोडी आहे.
बर बर, 40,000.
दादा शेठ फक्त 31,000 घ्या दिले मी मनापासून दिले.
हा नाही दादा, 35 तुम्हीच बोलले. बर दादा, धन्यवाद करतो आपण परशान दादांचं.
2 मिनिटं,
31 वर आणि 35 वर व्यवहार होत नाही.
अरे 2 मिनिटं मोठी नोट द्या
चालेल दादा दादा नाही काही नाही दादा.
नाही, 2 मिनिटं.
तुम्ही, मोठी नोट द्या ना.
दादा आपल्याला बी राग नाही, तुम्हाला बी राग नाही,
अरे परशान भाऊ,
हो शेठ दिले मी, जाऊ द्या, नोट द्या,
काही अडचण नाही.
अरे ऐक ना बेटा,
1000 रुपये द्या फक्त.
परशान भाऊ नाराज करू नका प्लीज. मी काय म्हणतो, नाराज करू नका माझ्यासाठी, मला तुम्ही नाराज करू नका दादा.
नाही नाराज नाही मी, नाही हो, मला बी नाराज नका करू. मला बी इथून भाडं आहे 10, 7, 8-9 हजार रुपये भाडं
भाडं त्यांना
ते म्हणता
आहे.
मी बाबा.
ते 35 देत नाही, 31,000 शुभ आकडा आहे.
31,000 घेतो. बरं, 41,000.
काहीच बोलू नका, मी थाप मारून दिले 31 वर.
बरं, किती?
चला द्या
मला इकडे म्हणा नाही, फक्त सांगा तुम्ही, सांगा आता कोणी म्हणा
अरे असं करता. बर बर, मी काय म्हणतो, 41,000 तुम्हाला सांगितलंय दादा, हो म्हणता का?
नाही आता
नाही नाही,
फक्त तुम्हाला
आम्ही 25 सांगितलेलं आहे,
ते काही देणार नाही.
नाही, आता काहीच नाही, आता नाही.
आम्ही 25 बोललेलो आहे.
31,000 रुपये देतील ते तुम्हाला.
नाही दादा, नाही नाही दादा, 25 आणि 31 वर होत नाही दादा.
25,000 आहे म्हणतो, 25.
हे तुमची नोट.
नाही, चालेल चालेल.
धन्यवाद करतो आपण, काही विषय नाही.
काय
या फिरून या, काही विषय नाही.
चालेल, काय
फक्त तुम्हाला द्यायचे होते मनापासून
तुम्ही द्या हो म्हणा
नाही हो, नाही.
परशान भाऊ, फक्त द्यायचे
अहो दादा,
दादा,
होते
नाही हो.
आम्ही बी
1000 2
मनापासून, म्हणून हा विषय.
मनापासून मागितलेले.
हजार वर बघू नका, वस्तू
हे बघा,
नाही
चांगली आहे, तुमच्या नावावर
फक्त शब्दाला
नाही, बोलले.
आले ते, तुमच्या
गेली शब्द गेला.
माझ्या नावावर आलेले म्हणूनच, माझ्या नावावर आलेले म्हणूनच त्यांना बैल देतोय आपण मनापासून.
नावावर आले. ए बैला पुढे घे जरा.
हो, व्हिडिओ घ्या चांगला दादा. परत एकदा नाव सांगा तुमचं, नाव सांगा.
प्रशांत गंगाधर कांदळकर, अजमेर सोमनाथ, तालुका बागलाण, जिल्हा
अजमेर सौंदाना शेतात तेच ना, दोन बैल दिसन त्या
प्रशांत गंगाधर कांदळकर.
बर.
31,000 मरानात आपण 41,000 सांगेल शेत, व्यवहार होणार शे आणि त्यातले आपले मनपासून
होणार आहे.
व्यवहार नाही,
द्यावान शेतात.
बर.
व्यवहार करा कसं
बरं
फक्त 31 वर हो
नाही.
दादा, तुमचं नाव सांगा बरं दादा एकदा.
शेठ,
गंगाधर मुक्ताजी कांदळकर, मुक्ताजी कांदळकर.
गंगाधर.
गंगाधर मुक्ताजी कांदळकर.
गंगाधर दादा आलेले आपल्या दावणीला.
ते फक्त 31 म्हणून आले दिले.
असं आहे का?
नाही आम्ही 25 मागितले दादा, आपल्याला तसं नाही, 25,000 मागितले दादा.
2 मिनिटं घाबरू नका,
मोठी जोडी नाही,
नाही घाबरायचा विषय नाही.
तुमचा काही सातबारा माझ्या नावावर करायचा नाही
घाबरायचं काय कारण नाही. नाही नाही, तसं
नाही नाही तसं काही नाही, तसं
दादा, फक्त
नाही, तसं नाही, घाबरायचं काही नाही.
नाही, तसं नाही.
मनापासून तुमले घ्या शेत का?
नाही, मला बसून घ्यायचं
मनापासून मागितले आपण.
हा, 41,000 रुपये तुमले सांगेल शेत.
म्हणून
बरं काय म्हणतात बोला, बरं काय म्हणतात बोला, बोला काय म्हणतात बोला.
आपण सांगा तेवढा सांगा तेवढा 25.
त्या 25 आणि 30 थोडी द्या गंगाधर दादा, फक्त तुमले द्या शेत मनपासून.
25,000 घेऊ ना, बैल सोड घेऊ ना आणि तुम्हाला बैल घेऊ.
जर घ्या असतील तर
मी तेच
आम्ही आम्ही
नेमन मागा.
मी काय म्हणत, मी आतापर्यंत दोन
मनपासून मागात छोटू दादा.
असं आहे का?
हा
बघा
दोन दोन लाख, दोन दोन लाख
आम्हाला एवढी
ते म्हणताय छोटू
जोड्या,
अपेक्षा आहे.
दादा मनपासून मागात म्हणे आम्ही.
दोन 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 लाख रुपयांनी
बस एवढीच आपली
बरं
जोड्या वापरायची, मी ते वापरत नाही असं काही नाही.
घ्या या थोडं.
असं आहे का?
हा,
बरं दादा थांब रे थांब, त्यांना बोलू दे बेटा, आता त्यांना बोलू दे, तू नको बोलू बेटा.
बरं 2 मिनिटं.
दोन विषय दोन शब्द गेलेले होते, त्यांनी शब्द आपल्याला मान दिलेला नाहीये आणि आता आपल्याला आपण एकदम मनापासून आहे ना परशान दादाला बैल द्यायचे.
बर. हा बर. हा
हा, दोघं बाप बेटे आलेले हो, आणि आपल्याला मनापासून त्यांना द्यायचे. गंगाधर दादा बोला बरं.
बोललोय ना.
बरं तुम्ही बोला.
फक्त बोला बस तुमले. हा
चला, 26,000 घेऊन.
दादा 26,000 म्हणताय.
26,000 म्हणताय.
हा
दादा किती बी केलं ते तिथे येणार आहे,
तिथं नाही गेला ना मी.
तिथे नाही घेणार ना.
अहो आमचे बैल, अहो आमचे बैल, अहो तुमची जोडी 70,000 मग माझी जोडी 50,000 तुम्ही याचा विचार करा ना.
फक्त देवांश येतात, फक्त देवांश तुमले मनपासून. अहो दादा त्या 50ला नाही जाता दादा.
अहो, 1.25 लाखाला जोडी बोलून राहिली, कुठे झाली?
अहो बारीकचे तुम्ही जोड पडशान दादा, इथला टाइम नाही लागत दादा.
नाही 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 हो.
हो दादा इथला टाइम नाही लागत यावर मा काही फक्त करण ना यावर उदास उदास.
अहो कुठे बी टाका, हत्तीच्या हत्तीच्या हत्ती आहे. एवढे दोन का नाही नाही घ्यायची मग.
तिथेही बोलणार ते जे ते आहे ना 30 मिनिट आहे ना, 2 मिनिटं थांबा. एक शब्द ऐकावा लागेल शेठ तुम्हाला बी.
मी पण शब्द हा.
ते 2 कमी 30 ला व्यवहार करा, 28,000 काही बोलला का?
असं आहे का? अरे तेच होतंय ना रे, मग काय फायदा होतो? जा दिले जा.
30,000 दे ना.
1,05,000, 1,05,000 जाऊ द्या. एक पाच ला दिलेलं आहे दादा, एक पाच ला दिलेलं आहे. फक्त फुकट आहे आज, फुकट आहे. मनापासून द्यायचं होतं म्हणून हा कारण आहे. नाव सांगा दादा तुमचं. या पुढं पुढं त्यांचे बैल घेऊन फक्त दादांनी, गंगाधर दादांनी आपल्याला थोडं नाराज केलेलं आहे, पण
घेऊन 28,000 वरून घेऊ. हा.
नाही नाराज नाही, आम्हाला नाराज, आम्ही नाराज
जाऊ द्या, पण माणसं चांगले, आज नाही उद्या कसर निघणार आहे.
हा. बर बर.
ते जर आले दोन गिरेक पाठवलं तर आपली 3-4 हजाराची कसर निघून जाईल.
हा. बर बर, 100.
त्यांनी सांगितलं का दादा तुमची चालू नको चालू, हा शब्द मला पटला.
बर बर. आम तुमची खारी माटी, आमची बी खारी माटी असं म्हणून व्यवहार झालेला आहे आपला. पण आमच्या आज तुम्हाला व्हिडिओ दाखवतो एकदम क्लिअर आहे.
फक्त आंधळा पांगळा, आंधळा पांगळा नको,
नाही आंधळा नाही, पांगळा नाही, आंधळा नाही, पांगळा
शेतकरी जवळ म्हणा बैल कडदात
दात तुटलेला नको.
काहीच नाही, काहीच नाही,
ते शेतकऱ्याला बैल जाणार आहे.
केरा बर बर.
अजमेर संधानाचे, सटाणा तालुका आहे, जिल्हा नाशिक आहे.
हा. नाशिक आहे.
त्यांचे पहिले फक्त आपल्याला आंधळे नको, दाताला
हा,
कुठलेच
तुटलेले नको,
बर.
नाही, नाही कुठलेच नाही,
बैल
तुम्हाला अवताला झोपून मी
नको.
क्लिअर पाहिजे. हा हा, अहो
स्वतः वखरावर उभा राहून दाखवेल तुम्हाला, वडून दाखवेल.
लोखंड लोखंड
काही विषय नाही, काही विषय नाही.
हा, काही विषय वांधा नाही.
दोन जण उभे करायचं म्हणे.
तेही बैल शेतकऱ्याला जाणार आहे आणि हे वासरं त्यांना जीव लावला तरी पुढे बनणार आहे.
बर बर. बर बर.
दादा मान्य आहे तुम्हाला?
हा मान्य.
जा दिल्या घरी.
सुखे.
जा बांधा.